स्त्री ही जननी आहे, स्त्री ही शक्ती आहे. स्त्रीच्या मनात आलं तर स्त्री काय करणार नाही? या पृथ्वी तलावर स्त्री म्हणजे कालिका आहे, एक रेणुका आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि अक्का थांबली होती माझ्याजवळ. तर काल तिला बळच ठेवून घेतलं होतं आमच्या घरी, ज्योतिषी आजी आणि माझी हां <laughs> तर
मी चुलती बाई, माझी लेक आहे. सुनाचीच आजी नाही, मी तिची चुलती आहे.
माझ चुलती पण आहे. हां, <laughs> तर आम्ही अक्का म्हणतो. तर अक्काला बळच ठेवून घेतलं होतं. तर आज चक्कर मारायला आलोय शेतामध्ये. ऋग्वेद ऋषांगला पण सुट्टी आहे, तर आता आलेत आणि अक्का म्हणले मला पण यायचं चक्कर मारायला. तर म्हटलं चल आता जाऊ. तर आलोय.
भारी आहे ना कपाशी, तुरी पण भारी आहे.
हा, आणि तुरी बघ ना किती मस्त झालं. हा, हे काय आंब्याचे झाड लावले ते लय भारी ग रोपलेत. गच्च भरलंय पाणी बघ ना विहीर.
हा बघ
हा, आता अजून मोठं व्हायला पाहिजे होते.
होय. चला बा, पुढं जायचं तुमच्या.
उई, इथं बघ तिथं गमिलं आहे.
कोणी लयच लावलंय, चला तुम्ही चला तुम्ही चला तुम्ही.
चला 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 चला, लय गवत झालंय पावसाने सगळीकडं.
हा ना, काँग्रेस जर ते झालं ना, नुसतं काय कसं घेऊ वाटत नाही
असं काही नाही.
आता अंगाला लागलं तर हात करायला खाजी.
खाजवी ती त्यांनी. ते बघ शेवग्याला किती शेंगा. ऋग्वेद ऋग्वेद पळू नको.
पुढे
इकडं आहे ना त्या शेवग्याला शेंगा.
खाल्ला काय नाही ना बघ,
हा आहे, फुटनच ना आता, किती ऊन पडायला लागले.
मोठाली बोंड झाले ना का आता,
हा चांगली.
त्यांनी पण बोंड झालेत ना काही काही.
हा, खालचे फुटत आहेत ना बोंड आता,
एवढे नाही निवार झाले बरं का अजून, हे लागलेत ना मला बाई.
फुटनच आता हे उन्हाने.
कुठं ना काय आता ऊन पडा ना काय,
पित्तर पाटात ऊन पडत ना आता.
त्याच्यामुळे दोन वेळेस नाही होत, दोन तीन होता. चांगला फुटून गेला बाबा. तुमची केबल सारी तिथंच ठेवली का शेडमध्ये?
ते ड्रिपर आहे ते डाळिंबाचं ठिबक, त्याच्यात ठेवलंय ते.
हा
काय करते आता.
भारी आहे कपाशी.
हा चांगली. पोरांचं काय कधी काही डोक्यात येतं.
हा त्या शेवग्याला आहेत ना शेंगा आता.
आहे ना ते काय शेवग्याला शेंगा आहे.
लावलेत का?
हे काय घरीच तयार केले होते, मस्त फुटलेत ना. ए आंबे बघा किती छान फुटले.
बघा आंबे बघा.
ठीक आहे, त्याला पाणी आहे ना, पाऊस येतोय राहून राहून, मग त्याच्यामुळं
दोन, तीन, चार मोठे दोन चार लावले का?
याच आंब्याला काय झालं काय नाही, रोग पडल्यावानी झालं. हे इथं ते तिकडं पुढं बी येतं दोन तीन.
तिथून चून लावले बांधायला.
हा, आता फक्त उन्हाळ्यात याला जपावं लागन.
भारी होत ते. हा, मोठं
तिकडे एक फणसाचं झाड पण लावलेलं आहे.
हे दोन लय मस्त चालेल. हे तर हे गेलं आता.
हा, ते लई मस्त आहे.
चल चल, आपण खड्डे बनवतो मग इकडं.
कुरकुरे आणलेत ना, तिथं बसून खा सावलीला.
नाही, आम्ही खड्डा बनवणार.
चला, कुटाने नाही करायची काही.
ती तो
पितरपाटामध्ये इतकं ऊन पडत ना, तर हे जे बोंड आहे ना खालचं, आहे का नाही अक्का?
हा, ते फुटा ना आता.
हे खालचं बोंड लगेच उमलं ते, हे आहे का नाही?
निब्बर झालं ना हे आता. हे काय हे?
हा, निब्बर निब्बर बोंड.
निब्बर झालं हे. काय असं हे फुटा ना आता. हे ऊन पडलं काय तडा तडा उरलं तर हे फुटत आहे.
हा, कापूस फुटन लगेच याच्यातून.
हे हे
परवा पण, काल पण इकडं पाऊस झाला ना आपल्याला.
हा.
काल झाला, रोजच पाऊस होतो, ऊन पडत आहे, पाऊस होतोय.
हे वरचे पाते पण भरपूर आहेत ना.
लई आहे पाते पण अजून नाही फुटलेलं दिसत. तेव्हा चालली कुटानी.
काय खेळता रे?
हे असं कुटानी करायला लागत आहे यांना.
काय खेळता पोरावर?
खड्डा बनव.
मग कुटानी कोण करीन? अगोदर ते खाऊन घ्या, खाऊ होय रे, मग नंतर कुटानी करा.
आत्ताच नाही.
हं? पाणी नाही, काय नाही.
तर अशीच दाट आहे सगळीकडं कपाशी.
बारीक कपाशी आहे हा, कपाशी भारी आहे.
हा, कपाशी लई भारी. पण तिकडं त्या कोपऱ्याला जायचं खरंच नाही आता.
बोंड
आणि आमच्या इकडे आहे ना वाघ पण आहे, त्याच्यामुळं भीती पण वाटती.
बरं, आपल्या कडा कडाने जायचं.
हा, ऋग्वेद ऋषांगला पण मी लय दिवसाच चक्राला नव्हतं आणलंय, वाघामुळं भीती वाटती.
गोल गोल कुरकुरा.
खाय.
माणसाला आता इम्युनिटीच राहिली नाही आता, फिल्टरच्या पाण्याने तिने सगळे हे झालेत.
हॅलो गाईस, मैं हूँ अमित.
आता बघ का, थंडी सुटली ना
ओय, इकडं कर.
हा,
लगेच दुखणे वाढायला लागले.
अक्का, इकडं कर.
लगेच दुखणे वाढायला.
हा,
वातावरण तसं आहे ना. काढे पोरांचे.
त्यांना असंच लागत चाना चुना. घरी आहे ना पप्पा खाऊन नाही देत, मग रानात यायचं असलं का मग असं चाना चुन घेऊन यायचं.
मग पप्पाला काय माहिती इथं आल्यावर खाल्लं.
आणि मग पप्पाला काय माहित होतं, मग ते खोकला आल्यावर माहित होतं बरोबर काय खाल्लं तुम्ही.
पण असे खोकात येत ना. हा, मग बरोबर दवाखान्यात न्यावं लागत.
हा.
बस इमल आली.
मोजून 5 मिनिटं आले.
आले आमचे
<laughs> इमल आली बाई, बस.
मी 5च मिनिटात आले. ते बंद करा.
बस.
ते नंबर शॉर्ट झाले.
तर अक्का आलेली होती माझ्याकडे, तर आज मी सोडायला आले अक्काला इकडं. सकाळचे वाजलेले आहे 10, 10:30. तर आता खूप असा पसारा आहे यांच्या घरी, तर त्यामुळं अक्का म्हणले आता मला सकाळी सकाळी नेऊन घाल. तर तिला आता मी आणून घातलं इकडं. आणि इकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला दादाच्या घरचा. तर हे बघा पाठीमागं घर, हे ज्योतीचं माहेर आहे आणि इथं तळं आणि ज्योतीची चुलती आहे काकी, तर ती मारती फवारा. तर स्त्रिया आता कोणत्याच बाबतीत मागं राहिलेलं नाही, तर मग फवारा तरी का मारणार नाही, तर सगळंच करते स्त्रिया. आणि इथं खूप असं मोठं शेततळं आहे.
तर दादाच्या हाताचं ऑपरेशन झालंय, कारण त्याच्या हाताची शीर दुखवलेली होती. तर मग फवारा मारायला तर आता 2-3 ड्रम मारायचे होते, तर एवढ्यासाठी गडी पण येत नाही, तर त्यासाठी मंगलनीच पाठीवर आज ड्रम घेतलाय. तर आपल्या ह्या खेड्यातल्या स्त्रिया, शेतकऱ्याच्या बायका कशाही पद्धतीने मागं नसतात, सर्व कामात पटाईत असतात. तर तुम्हाला हेच दाखवायचं होतं. तर ह्या माझ्या भाऊजया सर्व कामात पटाईत आहेत. तर हे जे शेती आहे ही, तर याच्यामध्ये टाकायचं आहे कांद्याचं रोप, पण त्यामध्ये छोटं छोटं गवत उगवलेलं आहे. तर खुरपणी करण्यापेक्षा गवताचा फवारा मारला ना तर हे गवत सगळं जळून जातं आणि त्यानंतर स्वच्छ करून कांद्याचं रोप टाकलं ना तर त्यामध्ये नंतर गवत जास्त उगवत नाही. तर गवत खुरपायचा त्रास पण बायकांनाच होतो. त्याच्यामुळं ती म्हटली माझ्या पाठीवर पंप द्या, मी मारते फवारा. तर अशा पद्धतीने तिने आता आज फवारा मारलाय. आणि इकडं मोठा भाऊ आहे ना, तर तो हाकत होता बैल आणि इकडं पाठीमागं मोठी वहिनी, तिचं पण काहीतरी काम सुरू आहे. <clears throat> तर तुम्हाला माहीतच आहे आमचं मोठं कुटुंब आहे आणि सर्व शेतकरी आहेत. माझे सगळे चुलत भाऊ चुलते शेतकरी आहेत. तर इथं आहे दादाचं शेततळं.
दोन मोटरीचं चालू आहे शेततळ्यात आणि छान असं व्ह्यू आहे सगळ्या घराचा. इथं बेलाचं झाड आहे, चाफ्याचं झाड आहे. शेवाळ झालं याच्यात, उन्हाने थोडं थोडं शेवाळ होतं. त्याला चालत आहे ना, गुतलं काय त्याच्यात काही? मग तिकडं आबा मका काढतोय. बघावं लागन त्याला, काहीतरी गुतलंय त्याच्यात, चांगलं मारी ना ते.
तर पंपाच्या नोझलमध्ये काहीतरी कचरा गुंतल्यामुळं जास्त असा फवारा पडत नव्हता. तर बाळूभाऊनी तो पंप व्यवस्थित करून दिलाय मंगलला. तर अशा पद्धतीने ही दीर भावजाईचं किंवा भाया आणि भावजाईचं नातं आहे आमच्या घरामध्ये.
कचरा बसला असेल त्याच्यात.
तर सर्व भाऊ शेतकरी आहेत, पण त्यांनी शेती पिकवून कष्ट करून आणि असे घरं पण बांधलेत, सर्व शेती डेव्हलप केलेली आहे. तर अशा पद्धतीने ही सर्व शेती बागायती केलेली आहे, शेततळे केलेले आहेत आणि सर्व संपन्न आहे. आणि मुलंही जॉबला लावले आणि सुनाही जॉब करतात. तर अशा पद्धतीने हे सर्व गुण संपन्न असं शेतकरी कुटुंब आहे आमचं. तर मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. तर चला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. दोनच दिवस अक्का नातीच्या घरी पाहुणी म्हणून राहिली, पण तिसऱ्या दिवशी अक्का घरी आली. तर चला, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.